रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शांतता राखा, कायद्याचा सन्मान करा. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर mitali सेठी यांचे नागरिकांना आवाहन. नंदुरबारमध्ये मागील काही दिवसांत घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर घेतलेल्या मूकमोर्चाला काहींच्या गैरवर्तनामुळे हिंसक वळण लागले आहे. या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर mitali सेठी यांनी नागरिकांना शांतता आणि संयम राखण्याचे तसेच कायद्याचा आदर करून प्रशासनाशी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर mitali सेठी यांनी आपल्या संदेशात सांगितले की, जिल्हा प्रशासन तुमच्या सुरक्षेसाठी आणि न्यायासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. कोणत्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नका. शांततामय मार्गाने आपली मागणी मांडणे हेच लोकशाहीचे बळ आहे. जर कोणाकडे घटनेविषयी कोणतीही महत्त्वाची माहिती असेल किंवा तपास प्रक्रियेसाठी सहकार्य करायचे असेल, तर त्यांनी तात्काळ 969971879 या क्रमांकावर संपर्क साधावा. प्रशासन नागरिकांनी दिलेली माहिती पूर्ण गोपनीयतेने हाताळेल.
नंदुरबार शहरात आज मोर्चा आदिवासी संघटनाचा निघाला होता आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पण आला होता. दुर्दैवाने थोडी दगडफेक आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालं. ही वेळ खरंच सामाजिक एकोपा ठेवण्याची आली आहे. जनतेला रिक्वेस्ट करते, आवाहन करते की कोणती पण अफवावर विश्वास ठेवण्यात येऊ नये. पोलीसचा बंदोबस्त शहरात करण्यात आला आहे आणि आपली सुरक्षांसाठी पूर्ण काळजी प्रशासन घेत आहे आणि आपली पाठीशी उभा आहे. कृपया करून आमची मदत करा आणि काही इन्फॉर्मेशन जर आपल्याला द्यायची आहे तर आमचे अधिकृत जे संपर्क क्रमांक आहे त्यावर आम्हाला देऊ शकता.
रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.